दादा, आज तुमच्याबद्दल सुद्धा बोलत असताना तुमचे फार अगणित उपकार आहे. तुमचं वर्णन आकाशाला करायला जावं, तुमचं वर्णन समुद्राला करायला जावं, पण समुद्र आणि आकाश सुद्धा दादासाहेब तुमच्या पुढे कमीच पडतं. तुम्ही म्हणताल कस काय कमी पडेल? अरे समुद्राची उपमा आपल्या बापाला देता येत नाही. तुम्ही म्हणताल कशी देता येत नाही? समुद्राचं पाणी चवीसाठी कसं आहे? कसं आहे? खारट आहे. आणि आमच्या बापानं आमच्या करता कधीच खारं प्रेम दिलं नाही. बापाला समुद्राची उपमा देता येत नाही, बापाला आकाशाची सुद्धा उपमा देता येत नाही. तुम्ही म्हणताल कस काय आकाशाला कस काय? तो अथांग आहे, सगळ्या जगाला ज्यानं पाजर घातलंय, मग तो आकाश कस काय त्याला बापाची उपमा देता येणार नाही? सांगू, बाप आकाशापेक्षाही मोठा आहे. कारण की का आकाश रंग बदलतं, कधी ढवळं होतं, कधी निळं होतं, कधी काळं भरून जातं, पण आमच्या बापानं कधीच रंग बदलला नाही. बापाला आकाशाची सुद्धा उपमा देता येत नाही. जगातला सगळ्यात मोठा जर कोण असेल तर तो बाप आहे. महाराज, आम्हाला हे शिकायचंय आज, बापाचं गणित जर मोठं आहे तर बाप पाठीशी असला पाहिजे, हे नक्कीच जर वर्णन आहे तर एक सांगा तुकोबाराय, आम्ही काय केलं पाहिजे त्याच्याकरता? तुकोबाराय म्हणले आपल्या वडिलांची जी परंपरा आहे ती जोपासत चला, आणि ही जर जोपासली तर कोणाच्या पाया पडण्याची गरज नाही. ही पांडुरंगाची सेवा आहे. अभंगाचं.